तर मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण या ठिकाणी तुळापूर या ठिकाणी आलेलो आहोत. तुळापूर या ठिकाणी आज आपण रेसिडेन्शियल नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट्स पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळापासून अगदी जवळच असलेले हे आपली प्लॉटिंग असणार आहे. या ठिकाणी आपणाला स्वतंत्र एक एक गुंठ्याचे सुद्धा प्लॉट्स उपलब्ध आहेत. मेन रोडपासून फक्त चाळीस मीटर अंतरावरती असलेले हे आपले प्लॉट्स आहेत. चला तर मग आपण या प्लॉट्सबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये पूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंडिंग केलेलं आहे. तसेच अंतर्गत रोड हे सोळा फुटी दिलेले आहेत. या ठिकाणी कमीत कमी प्लॉट साईज ही नऊशे स्क्वेअर फीट आहे आणि या ठिकाणी पाणी, लाईट तसेच ड्रेनेज सुविधा सुद्धा पूर्ण केलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार या प्लॉटची रचना केलेली आहे. संपूर्ण प्लॉट्स हे पूर्व पश्चिम दिशा असलेले प्लॉट्स आहेत. या ठिकाणी तुम्ही स्वतंत्र बोरवेल सुद्धा घेऊ शकता. छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळापासून फक्त काही मिनिटांच्या अंतरावरती असलेले आपले प्लॉट्स आहेत. आजूबाजूचा एरिया सुद्धा डेव्हलपमेंट झालेला आहे. तसेच आपणाला या ठिकाणी स्वतंत्र एक एक गुंठ्याचे प्लॉट सुद्धा खरेदी करता येऊ शकतात. तसेच या ठिकाणी आपणाला लोन सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. ठिकाणी प्लॉटची कॉस्टिंग ही सोळाशे पन्नास पर स्क्वेअर फूट अशी काढलेली आहे. ही प्राइस ही निगोशिएबल प्राइस आहे. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल तसेच फुलगाव एम I D C, Markal भाजी मार्केट या सर्व जवळ अंतरावरती असलेले हे आपले प्लॉट्स आहेत. या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि तसेच जर कोणाची डिजिटल जाहिरात करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा.